चोपडा तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये काही दिवसापूर्वी अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्या असता त्यांनी अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून जी हत्या करण्यात आली तिच्या कुटुंबाची देखील भेट घेतली. तसेच चोपड्यातील भारत बांगलादेश सीमेवर शहीद झालेल्या वीर जवानांच्या कुटुंबाचे सांत्वनपर भेट घेतली. यावेळी रुपाली चाकणकर यांनी सांगितले की महिला व अल्पवयीन मुलीवर अत्याचार घडू नये यासाठी आपण प्रयत्न करीत आहोत. रुपाली चाकणकर यांनी खडसे कुटुंब आपल्या पक्षात आहे हे कळत नाही अशी प्रतिक्रिया माध्यमांना दिली होती. त्याला उत्तर देताना रोहिणी खडसे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून खडसेचं राजकारण तुमच्या आकलन शक्तीला झेपावणार नाही असं विधान केलं होतं. यावर रुपाली चाकणकर यांनी पलटवार करताना म्हणाल्या, त्यांना म्हणावं आधी नवऱ्याच्या व सासऱ्याचं नाव लावावं मग आमच्याशी बोलावं. वडिलांच्या नावावर राजकारण करत आहे, वडिलांचे नाव लावून राजकारण करणाऱ्यांना आमच्याकडे किंमत नाही असे रुपाली चाकणकर म्हणाल्या.
ताई, म- महाराष्ट्रामध्ये महिलांवर आणि अल्पवयीन मुलींवर अत्याचाराच्या घटना ज्या आहेत त्या वारंवार घडत आहेत आणि सगळ्यात जास्त ब- जी बळी ते अल्पवयीन मुली व- जे ते पडतात, याकडे आपण कसं पाहत आहे?
यामध्ये आपण खरं तर शिक्षा करतो, घटना घडूच नाही यासाठी प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. पण या घटनेमध्ये सुद्धा जर पाहिलं तर अल्पवयीन दोन्हीही अगदी साडेपाच सहा वर्षाच्या मुली होत्या त्या, आणि त्या घरापासूनच्या दूर अंतरावरच्या शेतामध्ये या तिन्ही मुली कोणीही सोबत नसताना तिघी जणीच गेलेल्या होत्या. त्याच्यामुळे शेतातून येताना घडलेली ही घटना आहे. खरं तर पालकांनी एवढ्या लहान मुलींना इतक्या लांबवरच्या अंतरावर पाठवणं सोबत कोणी नसताना हे चुकीचंच होतं. पण त्याच्याही पेक्षा वाईट घटना म्हणजे त्या व्यक्तीने जी दारूच्या नशेमध्ये होती तिने अशा पद्धतीने कृत्य करणं, फाशीची शिक्षा त्यांना होईल तिथपर्यंत न्यायालय घेऊन जाईल, मला सन्माननीय न्यायालयावरती विश्वास आहे. पण हे सगळं होत असताना मुलींची संख्या इतक्या मोठ्या प्रमाणात आणि त्यांची कृश शरीरयष्टी पाहिल्यानंतर लक्षात आलं की एकंदर समाजाची मानसिकता कुठे चाललेली आहे. याच्यासाठी फार प्रयत्न करावा लागेल. आयोग आयोगाच्या माध्यमातून काम करते. आज देखील मी आपल्या एरंडोलमध्ये शाळांमध्ये जाऊन मुलींसाठीचा आम्ही संवादाचा कार्यक्रम घेतला, पालकांमध्ये जनजागृती करतोय. पण आजच्या घटनेमध्ये मी पाहिलं तर मी त्या मुलीच्या आईशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्या आईने कोणताही प्रतिसाद दिला नाही. म्हणजे इतके दहा ते बारा मुलींच्या ह्याच्यामध्ये बाळंतपण झाल्यानंतर त्या बाईची अवस्था काय झाली असेल हा तर मला प्रश्न पडतोय. त्या अगदी शून्य नजरेमध्ये बसलेल्या होत्या, त्यांना पटकन त्या मुलीच्या वडिलांना मुलींची नावही आठवत नव्हती. म्हणजे एकंदरीत परिस्थिती अतिशय विदारक. त्यांना म्हणावं आधी नवऱ्याचं आणि सासरचं नाव लावा मग आमच्याशी बोला. वडिलांच्या नावावर राजकारण करताय, त्याच्यामुळे त्यांना आमच्याकडे वडिलांचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्यांची किंमत शून्यापेक्षा जास्त नाही.